नमस्कार, CookwithHarshaमध्ये आज मी बनवत आहे panchmeldal किंवा dal panchmel. नेहमीचीच डाळ पण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली की जास्त चविष्ट लागते आणि खाण्यामध्ये मजा सुद्धा येते. तर ही डाळ बनवण्यासाठी पाच प्रकारच्या डाळी घ्यायच्या आहेत. त्यामध्ये मी घेतलेली आहे एक टेबलस्पून तुरीची डाळ, एक टेबलस्पून चण्याची डाळ, एक टेबलस्पून मसूरची डाळ, एक टेबलस्पून सालवाली मुगाची डाळ आणि एक टेबलस्पून घेतलेली आहे उडदाची डाळ. सालवाली नव्हती म्हणून साधी घेतली, तुम्ही उडदाची डाळ घेऊ शकता. ह्या डाळी ज्या आहेत त्या आता धुवून घ्यायच्या दोन ते तीन वेळा आणि हे कुकरमध्ये आता ट्रान्सफर करून घ्यायचे. कुकरमध्ये याला आपल्याला शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर धुतलेली डाळ कुकरमध्ये टाकून घ्यायची. सोबतच एक ते दीड कप एवढं पाणी घातलेलं आहे. अर्धा चम्मच हळद घालायची आणि एक टीस्पून एवढं तूप घालायचं, जेणेकरून डाळ वर येणार नाही आणि कुकरचं झाकण खराब होणार नाही. झाकण लावून आता मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथे बघा कुकरला तीन शिट्ट्या झाल्या, वाफ आपोआपच रिलीज झालेली आहे. कुकर थंड झालं की उघडून बघायचं, डाळ व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे बघा, अशीच हवी आहे आपल्याला. आता आपण याला तडका देणार आहोत. त्यासाठी एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल आणि एक टेबलस्पून एवढं तूप घालायचं. तुम्ही ही फोडणी पूर्ण तुपामध्ये सुद्धा देऊ शकता. तेल तूप गरम झालं की जिरं मोहरी घालायचं, तीन ते चार लालवाल्या मिरच्या घालायच्या सुक्या, वन फोर टीस्पून हिंग घालायचा, दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आणि सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घालायच्या. कांदा एखादा मिनिटापर्यंत परतून घ्यायचा, थोडा सॉफ्ट होईपर्यंत. तर इथे बघू शकता तुम्ही कांदा थोडा सॉफ्ट झालाय, कलर वगैरे नाही बदलायचा आहे, फक्त थोडा सॉफ्ट करून घ्यायचा. कांदा थोडा सॉफ्ट झाला की यामध्ये एक टेबलस्पून एवढं आलं लसूण क्रश करून टाकलेलं आहे. तुम्ही पेस्टही घालू शकता, पण क्रश केलेल्या आलं लसूणची टेस्ट खूप छान येते. आलं लसूणचा कच्चापणा तो जात नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं मीडियम फ्लेमवर. फोडणीमध्येच यामध्ये कसुरी मेथी घालायची, एक चम्मच एवढी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी घालून अर्धा मिनिटं छान परतून घेतलं की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. एक थोडा मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला होता. टोमॅटो थोडं असं सॉफ्ट करून घेतलं की यामध्ये थोडे खडे मसाले घालायचे. खडे मसाले म्हणजे सुकेवाले जे मसाले आहेत ते. हळद घालतीये एक चम्मच काश्मीरी लाल तिखट, अर्धा चम्मच जिरं पावडर, अर्धा चम्मच धने पावडर घातलाय. अगदी बेसिक मसाले घालायचे. हे मसाले छान परतून घ्यायचे वीस ते तीस सेकंदासाठी. मसाले जळायला नको म्हणून यामध्ये थोडं पाणी घालायचं, एखादा टेबलस्पून एवढं पाणी घालायचं, त्यामुळे हे जे सुके मसाले टाकले आहेत ते जळणार नाही. पाणी टाकल्यावर तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. इथे बघू शकता तुम्ही छान तेल सुटलेलं आहे. आता जी कुक करून ठेवलेल्या डाळ आहेत ती टाकून घ्यायची.
डाळ घातली की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियमवरच ठेवायचा आणि मिक्स करताना आपल्याला कळून जातं की आपल्याला पाणी किती घालायचं आहे. तर मी इथे अर्धा कप एवढं पाणी घालत आहे. मला डाळ थोडी घट्टच आवडते म्हणून, आणि तशी ही dal panchmel थोडी घट्टच खूप छान लागते. तर पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं व्यवस्थित, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता लो टू मीडियम फ्लेमवर याला पाच ते सहा मिनिटं शिजून घ्यायचं, म्हणजे एक ते दोन उकळ्या छान आल्या पाहिजे. तर बघा डाळीला मस्त उकळी आलेली आहे. दोन उकळ्या काढून घेतल्यात मी आणि डाळ आपली तयार झालेली आहे. शेवटी शेवटी यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, एकदा परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एकदम चविष्ट अशी dal panchmel तयार आहे. गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर जर ही डाळ खाल्ली ना तर एकदम स्वर्गात गेल्यासारखं वाटतं, एवढी छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही dal panchmel नक्की करून बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.